मी संकेत जोईल पुन्हा एकदा स्वागत करते तुमचं तुमच्या लाडक्या Shravani Sanket या मालवणी यूट्यूब चॅनलवर.
इंट्रो नंतर करा, आधी या करा व्हिडिओ चालू होच्या आधी सपाट व्हिडिओ.
मासे. तर ह्यो व्हिडिओ करूचं कारण कशाक माहिती आहे, जर तुम्ही खाली भाटीवर जातास आणि भाटीवर जो जर लिलाव संपलो असता तर तुमच्या मनात प्रश्न आहेत की आपल्याकडे आता मासे मिळतले काय. तर काय घाबरायचं नाही, स्टँडच्या जरा खाली इलात की तुमका हय सगळे आपले वहिनी लोक बसलेले दिसतले, त्यांच्याकडे 101 असे मासे असतात. यायचा मस्तपैकी फ्रेशवाले मासे घ्यायचे आणि मस्त घरात जाऊन शिजवायचे. चला तर तुमका दाखवते आज काय काय मासे आहेत आणि कसे कसे आहेत ते. तर तुमचं जास्त वेळ न घेता व्हिडिओ सुरुवात करता आहे. स्टँड हा थंय ना जराशे खाली इलात ना की तुमका उताराक हय आपले सगळे वहिनी लोक बसलेले दिसतले आणि त्यांच्याकडे प्रत्येक प्रकारचे वेगवेगळ्या प्रकारचे मासे दिसतले आणि प्लस शेंगे पण असत. तर शेंगे असं शेंगे पण मिळतले. मोरयेचे वाटे घातलेले ते बघा.
झाला तुझा कापून ही सुरमई कापून.
दादांका दाखवतो.
हा तू दादा आता
ओके.
माकले साफ करून 11 वाजता वाटत
मी घेतला.
ते बघा, ही आता आम्ही सुरमई घेतलेली हा आणि नेहमीची आहेत तरी पण आमका कमी करीत नाही.
माझा आवाज ह्याच्यापर्यंत
नाही नाही, देणार देणार.
<laughs> येताच मासे तुमका खाली भाटीवर सपले असतील तर तुमका मासे हय मिळतले, काय टेन्शन घ्यायचे नाही.
स्टँड पर्यंत.
चेहरे बघून घ्यावा, हय चांगले मासे मिळतले तुमका.
दोडी आणि पहिल्यांदाच
बायको तकडी आणि काय बघता, ही केवढी सुरमई आहे बघा मोठी. तू काय बघता तकडी? घेतले ना वहिनीन सुरमई ह्या केल्या. होय.
किती घेतला?
काय माहिती, सगळी घेतले ती.
किती घेतलं?
काय माहिती, 1200 काय किती घेतलं, 1500 सांगितलं नाही होती. बघा सुरमई कट करतात.
तोंडा म्हणायची मासे खाणाऱ्यांची.
प्रॉन्स बघ एवढे मोठे आहेत. हे शार्क बघा. आणि सुरमईचे पोडी पण आहेत हे केलेले. प्रॉन्स किती मोठे इलेत बघा, टायगर प्रॉन्स आहेत. पापलेटाची पोरा होती बघा.
मोठे नाही कसले.
असे बघूनच खुश होत होता. कसे आपण रेग्युलर काढतो तसेच ठेवा ना.
बांगडे 100चे आणि
एवढे ठेवूया. कसे वे सारा
स्नॅक्ससाठी हवी कसे स्नॅक्स?
नाही चाक वहिनी हय, वहिनी वहिनी हय ह्या करता सारासाठी मागून घेता.
थंबनेलला फोटो घ्यावा वहिनी.
तू पण बसता.
नक्की कोण मासेवाले तेच कळत नाही, कोण विकतात कोण घेतात.
<laughs> म्हणजे तुमका म्हणूचा काय हा? वहिनी मासेवाले सारखी दिसता, मासे विकणारी वाटता. बघा सुरमई बघू शकता फ्रेश रकात येतात रकात.
काय जसं काढलेलं.
काल मोरीचे वाटे बघा.
नाही तकडी वहिनी ह्या कापता काय सरंगो.
हा बरोबर आहे. जास्त पातळ नको, जास्त जाड नको.
तू आला सध्या
हे बघा, आपण सुरमई घेतली, ती सुरमई तकडी कापतात.
खाऊ सांगतो खाऊसर म्हणून डॉक्टर मुंबईत लय महाग असे, 40 रुपये, नाशिकला 40 रुपये 1 किलो. फेमस आहे.
शॉर्ट केला
दिले असते कोणीतरी.
हे श्रावणी, हे मासे ना वहिनी, हे कसले?
चांगले ते कळला. डोमा ती डोमा.
डोमा डोमा म्हणून काहीतरी ह ते ते आणि माकला होतं.
कशी ती?
पापलेट हत, मोरीचो वाटो आणि वहिनी तकडी ह्या कापता काय?
आधी काय मागू नको तू काप.
कसं होतं उभो मन्ना उभो कापल्यानी सरंगो.
बघा भारी एकदम.
म्हणजे हेंका ह्यो व्हिडिओ करूचा कारण काय माहिती श्रावणी, जर आता हेंका येऊक लेट झाला हा आणि जर भाटीवर हेंका लिलाव मिळालो नाही तर हे हय येऊन तुम्ही मस्त तेच मासे, फ्रेश मासे तुम्ही हय घेऊ शकतास. सरंगो हा बघ कसलो दणकट.
फ्रेश आहे.
होय. ते हे ना आईक आवडतात ते.
तेच ते.
ना हे वेगळे, ते वेगळे आहेत.
हा हा हा, ते गुंजले.
गुंजले.
कोणी शूटिंग केल्या मतलब माझ्या मैत्रिणीची मैत्रीण.
ती आपण गेला हळदी.
घालतात म्हणजे कसे उद्या आमच्यात भांडणावर नको, मग कसे मापात पाप न करता कसे वाटे घालतात बघा.
नफीसाचा फोन नाही लागत. कालवा.
आणि नंतर आमका ते याच्याबरोबर एक एक फोड पण देतले पापलेटाची.
काल होती कालवा. काल होती, आता पण असतली त्याच्याकडे, बघा फोन लावून.
मोठी कालवा.
होय, मोठी कालवा आमका होई होती. मैत्रिणीक मीच नाही लागली. आमचे कापतो बांगडे. हो, कापताला जरा. मध्ये कट मारा.
बघा मस्तपैकी फोडी झाल्या.
आपल्याला काय घ्यायचं?
आपल्या एवढे काय त्यांका तुमका खंय होतो घेऊ?
खयचोय देवा हो, एवढा काय हापूस हा त्याची अजून बवाटणी होऊची हा.
हापूस
त्याच्यात गाभोळी नव्हती ना.
जेम्स.
हा या बरा. ए ती बघ गेली. हँडब्रेक लावलंय मी, गिअर मध्ये पण टाकलं.
माकाची मस्ती कर, खिडक्या उघड्या ना.
होय, चावी आहे माझ्याकडे.
म्हणजे बंद करताना आता काय नाही.
आणि मस्तपैकी मार्केट भरता बघा, सगळे हय येऊन सगळी लोक हय खरेदी करत असतात.
हा हा, नॉट टाक.
आणि ह्यांचो पहिलो बंदोबस्त करा. ह्याच्यावर पण मी स्पेशल व्हिडिओ केला आहे, ते तुम्ही बघितला नसेल तर बघा, कारण ह्यांच्यामुळे गुरांमुळे एका माणसाचा जीव गेलेलो असा आपल्या देवगडातच.
हा बघ. हा.
तर तो व्हिडिओ बघितलाच नसाल तर जरा प्लीज जाऊन बघा.
त्याका बांगडे दिया बांगडे.
हा, जास्त म्हणजे
अरे होय बाबा, हस तू वकील माहित हा. ॲटिट्यूड कशा एवढं काय हो?
एकाचे दोन कर ना, एकाचे दोन कर.
हा ठेव वहिनी, तुका वाटत तर सध्या तुझ्या मनात तसंच ठेव कसलो तो.
एकाचे भरू, एकाचे भरू.
आता माका काय समजत नाही हा. होय ना, समजला?
दारात देऊचे.
हा कर तू कर.
ते हय खाली बसल्यामुळे थंय जरा ह्या करून ह्या केलेला सारासाठी आपल्या बांगडे घेतलेले आहेत.
मोठेच वाटे लावले.
वाटो होतो तो.
बारा घेतला काय माहिती.
किती? बाबा नको, माझे सोडू होय.
त्यांचं घेतलं पिशवी.
तू घेतलं पिशवी नाही का?
नाही चार लावले लोकांचा. धरा हो तुमचं.
आम्ही घेतला पिशवी, बायकोकडे देऊया.
खाणार नाही बायको.
बनवणार तू?
9:30.
हळद जरा वर गेलास की स्टँड आहे, स्टँडवरनं जरा खाली येलास की तुमका मिळतला. आणि ह्यो रस्तो खाली भाटीवर जाता आणि समोरचो सीन बघू शकतास तुम्ही. सीन बघत बघत, सीन बघत बघत मासे घ्यायचे याकडे. मासे घेऊन चालला आता आम्ही फुल. ही पहिल्या सीटवर बसलेली, आता शेवटच्या सीटवर गेली आतमध्ये.
नाही, मध्ये आहेत ते.
चला चला माणसं भरा. काय करत होतात रे डांबीस मुलांनू, काय करत होतात? चला तर मित्रांनो, या आमचा उताराचा मार्केट छोटासा कसा वाटला तर नक्की सांगा. आणि तुम्ही जर हय येताच तुमका लेट होता तर हय येऊन नक्की मासे घ्यावा, कारण हय पण मासे तेच मिळतात. कारण लिलाव कसो एक अर्ध्या ते पाऊण तासात संपता, अर्ध्या त्या पाऊण तासामध्ये लिलाव संपता. जर तरी पण तुमका मासे घेवचे तर काय टेन्शन घ्यायचं नाही, हय दुपारपर्यंत मासे भेटतले तुमका. तर चला, ह्यो व्हिडिओ आवडला तर नक्कीच जास्तीत जास्त शेअर करा. आणि हय कोण कोण मासे घेता, आपल्या देवगडमधलो कोण ह्यो व्हिडिओ बघता त्यांनी माका नक्की कमेंट करा. भेटूया अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय सद्गुरू.